আছে <laughs> पस... भार। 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 सर अफवा खाली ना हात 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 परत या अनुषंगाने कशा पद्धतीने लोकांना शांततेचं आवाहन केलं सर गोळीबाराची विक्री अफवा या ठिकाणी पसरवण्यात आली आजचं जे मतदान काउंटिंग जो बंदोबस्त आहे हा आता अंतिम टप्प्यावर आहे आतापर्यंत आपण चांगल्या शांततेमध्ये सगळं पार पाडलेलं आहे सगळ्यांचं सहकार्य पण मिळालेलं आहे अगदी चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त आपण पण ठेवलेला आहे परंतु सोशल मीडियावर काही okay. अफवा पसरतायत तर त्या अफवांवर काही विश्वास ठेवू नये वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दाहून कोणी अफवा पसरवत आहे आम्ही सोशल मीडियावर आमचा वॉच आहे त्या लोकांवर आम्ही गुन्हे दाखल करणारच आहोत तरी देखील सगळ्या नागरिकांना सगळ्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना आवाहन आहे की कुठलाही अनुचित प्रकार कुठेही घडलेला नाहीये तरी आपण शांततेमध्ये शांततेचं आम्ही आवाहन करतो आहोत सगळ्यांनी सोशल मीडियावर जे अफवा पसरवली पसरले जात आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये गोळीबार झाला अशी माहिती येते नाही गोळीबार असं कुठलीही माहिती नाही इथं आता आपण दिवसभर सगळे सोबतच आहोत कोणत्याही पद्धतीची गोळीबार नाही कोणाला काही हनमार नाही किंवा शिवीगाळ नाही अगदी शांततेमध्ये सगळे आहेत सगळ्यांची सगळ्या कार्यकर्त्यांची जी, जी व्यवस्था होती ती चोखपणे प्रशासनाने बंदोबस्त मागवलाय का काय हा आमचा अतिरिक्त बंदोबस्त ऑलरेडी आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये पेट्रोलिंग करते आहे एसआरपीएफ कंपन्या पेट्रोलिंग करत आहेत आमचे सीआरपीएफचे जवान आहेत त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये जे पण आहे सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपल्यावर विश्वास ठेवू नये थँक्यू